अवैध गावठी पिस्टलसह दोन आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथक पुसद यांची कारवाई. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकाला सकाळ दरम्यान गोपनीय खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली की शहरालगत असलेल्या भीमनगर परिसरातील रहिवासी सचिन अशोक राऊत, राहणार भीमनगर काकडदाती व शुभम रमेश राऊत यांच्याजवळ गावठी बनावटीची पिस्टल असून ते त्यांच्या घरी थांबलेले आहेत. गुन्हा करण्याच्या तयारीत असल्याचे माहिती मिळाल्यावरून पथकाने तात्काळ काकडदाती येथे पोहोचून प्राप्त माहितीची खात्री करण्याकरिता सचिन अशोक राऊत यांच्या घरी पंचासमक्ष घरझडती केली असता त्यांच्या घरी गावठी पिस्टल मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन गावठी पिस्टलबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन गावठी पिस्टल चुलत भाऊ शुभम याच्याकडे असल्याचे सांगून पळून जाण्याचा प्रयत्न केला. पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकाने त्याला जेरबंद करून लगेच शुभम रमेश राऊत यासुद्धा ताब्यात घेतले. दोघांनाही गावठी पिस्टलबाबत विचारपूस केली असता सचिन राऊत याने सांगितले की काही दिवसांपूर्वी त्याने गावठी पिस्टलने फायरिंगची प्रॅक्टिस केली होती. ती पिस्टल घराच्या पाठीमागील स्वयंपाक खोलीच्या शेडमध्ये ठेवली असल्याचे सांगितले. सदर ठिकाणची पाहणी केली असता स्वयंपाक खोलीच्या शेडमधील एका पिशवीमधून एक गावठी बनावटीची पिस्टल किंमत अंदाजे तीस हजार रुपये व दोन नग पितळी काडतूस किंमत एक हजार रुपये असा एकूण एकतीस हजार रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. सदर मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून आरोपी सचिन अशोक राऊत वय पंचवीस वर्ष, शुभम रमेश राऊत वय सव्वीस वर्ष, दोन्ही राहणार भीमनगर बुद्धविहारजवळ काकडदाती पुसद यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन पुसद शहर येथे भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, आधारसिंग सोनोने, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवण जागृत, पोलीस अंमलदार सुभाष जाधव, तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, मोहम्मद ताज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व महाराष्ट्र पोलीस शिपाई इंदू पवार, पोलीस स्टेशन पुसद शहर यांनी पार पाडली.